हे आहेत बटाटे, ही आहेत कच्ची केळी, मीठ, हा आहे लोणच्याचा मसाला. याचा आपण तयार करणार आहोत अचारी आलू किंवा आलू अचार. यामध्ये लोणच्याचा मसाला आपण वापरतो आहोत, केळी पण वापरतो आहोत. ह्या दोन्हीचे आपण पहिल्यांदा काप करून घेणार आहोत, ते तळणार आहोत. तळण्याकरता तेल आपल्याला लागणार आहे, आवश्यक तेवढा लोणच्याचा मसाला. तुमच्या सगळ्यांचं माझ्या Ruchira Channelवर अगदी मनापासून स्वागत आहे. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण तयार करतो आहोत आलू अचार. आपण याची सालं काढलेली आहेत, फोडी करून घ्यायच्या आहेत. केळीच्या पण आपण फोडी करून घेणार आहोत. ही आपण भाजीची केळी, कच्ची केळी आहेत, त्याचा आपण वापर करतोय, ती सोलून घेतोय. केळी कापू नये म्हणून चिरून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. बटाट्यामधलं जे स्टार्च आहे ते आपोआपच निघून जाईल आणि हे आपल्याला आता चाळणीवर काढायचं आहे. थोडेसे बटाटे किंवा केळी हे सुकल्यासारखं करायचं आहे. तळल्यानंतर हे आपल्याला फोडींवर लावून घ्यायचं आहे मीठ आणि मसाला. तेल आपण आता गरम करून घेऊया तळण्याकरता. पाणी आपण काढून घेतलेलं आहे. बटाट्याच्या फोडी आपण चाळणीवर घातलेल्या आहेत. फोडी आपण सुकवून घेतलेल्या आहेत. तेल तापलेलं आहे. याप्रमाणे आपण ह्या फोडी तळून घ्यायच्या आहेत. फ्रेंच फ्राईज तर आपण आलूचे करतो, बटाट्याचे करतो. यावेळेला मी केळं पण वापरलेलं आहे. गोल्डन रंगावर तळले गेल्यानंतर छान आतपर्यंत ते शिजले पाहिजेत. यामध्ये मी आधी मीठ घालून देणार आहे, म्हणजे कुरकुरीतपणा एकदम छान लवकर येतो आणि तळल्यानंतर एकदम हे हलके होतात. हे आपल्याला उपवासासारखे करायचे असतील तर भाजलेली जिऱ्याची पावडर सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. ही माझ्याकडे तयार आहे भाजलेली जिऱ्याची पूड. आता आपण बटाटे घालून देणार आहोत. यामध्ये थोडं मीठ घालतो आहोत. सगळं छान मिसळून घ्यायचं आहे आणि मस्त ही उपवासाची अशी कच्च्या केळ्याचे काप आपले तयार आहेत. बटाटे आपण तळून घेत आहोत. थोडंसं मीठ आपण आधीच घातलेलं आहे. खूप झटकन होणारी ही रेसिपी आहे, काहीच वेळ लागणार नाही खायला. आपल्याला नक्की मोह पडेल, कितीही जेवण झालेलं असेल तरी सुद्धा. सोप्यात सोपी, अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. गॅस बंद करायचा आहे. आता बटाटे कढईमधनं बाहेर काढायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. लोणच्याचा मसालाही घालून द्यायचा आहे.
हे आता आपल्याला एकसारखं करायचं आहे, अवसडून घ्यायचं आहे. खूप चवदार असं मस्त हे बटाटे लागतात. त्यालाच अचारी आलू किंवा आलू अचार असं म्हणतात. तर ही आपली रेसिपी आता तयार आहे आणि आपण याची चव घ्यायची आहे. वाव, गरम गरम फारच सुंदर झालेले आहेत. तुम्हाला ते नक्की आवडतील. ही जी केळी आपण तयार केली ती उपासाचीच आहेत. आपण त्यामध्ये जिरे पावडर घातलेली आहे, त्यामुळे त्याची पण आपल्याला चव बघायची आहे. ही तुम्ही उपासालाही करू शकता. फारच सुंदर एकदम टेस्टी अशी झालेली आहे. माझं हे जे Ruchira Channel आहे ते रुची आणि रागदारी मिळून आहे. पाककृतीबरोबरच रागदारी. गाणे आणि खाणे हे दोन्ही आवडत असेल अशांनी जरूर माझ्या चॅनेलचा वापर करावा. नक्की याच्यावर येऊन बघा, तुम्हाला खूप छान निरनिराळे असे व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. हे पदार्थ करून बघा आणि मग अभिप्राय द्यायला विसरू नका आणि सपोर्ट करा. धन्यवाद.